सभेची राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी नाना काटे यांना या ठिकाणी घोषित झालेली आहे. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष अजित गव्हाणे भाऊ, आपलं स्वागत आहे. या ठिकाणी नाना काटे यांची उमेदवारी आपण घोषित केलेली आहे. तिढा सुटलेला आहे, अखेर काय सांगाल?
निश्चितपणे नाना काटेंना उमेदवारी या ठिकाणी घोषित झाल्यामुळं महाविकास आघाडीच्या सर्वच कार्यकर्त्यांमध्ये फार आनंदाचं वातावरण आहे आणि आम्हाला खात्री आहे की एकूणच जी काही राज्यातली आता विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या आणि तो जो निकाल पदवीधर आणि शिक्षकांनी दिलेला आहे, एकूणच राज्यातलं वातावरण हे महाविकास आघाडीच्या बाजूने दिसतंय. त्याच्यामुळं या ठिकाणी निश्चितपणे महाविकास आघाडीचे उमेदवार नाना काटे विजयी होतील.
भाऊ, उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. कालपर्यंत तिढा सुटलेला नव्हता, दहा लोक इच्छुक होते, नानांना उमेदवारी मिळाली. बाकीची आपण समजूत कशी काढणार आहात?
नाही नाही सगळ्यांना विश्वासात घेऊनच नाना काटेंची उमेदवारी जाहीर झालेली आहे. त्याच्यामुळं सगळे या ठिकाणी आलेले पण आहेत आणि त्यामुळे सगळे एक दिलाने एक विचाराने फुल पूर्ण ताकदीने काम करणार आहेत.
नाना काटे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहे की महाविकास आघाडीचे उमेदवार आहे?
नाना काटे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असले तरी ते महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत.
राहुल कलाटे उमेदवार अर्ज दाखल करणार आहे, त्यांचे काही बोलणं झालेलं आहे?
राहुल कलाटेंशी आमचं बोलणं कालही रात्री झालेलं आहे. महाविकास आघाडीचे सगळे नेते त्यांच्याशी बोलतील आणि आम्हाला खात्री आहे की ते नाना काटेंच्या आणि महाविकास आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील.
आपल्यासोबत होते राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे. या ठिकाणी त्यांनी त्यांचा विश्वास व्यक्त केला की या निवडणुकीमध्ये आमचा विजय निश्चितच आहे. जी कोणी आप या ठिकाणी नाराज असतील त्यांची या ठिकाणी समज काढण्यात येईल आणि सर्वजण या ठिकाणी नाना काटे यांच्या पाठीमागे उभे राहतील. कॅमेरामॅन भानुदास हिरवाळ, मी atulpardeshi, आपलाआवाज, चिंचवड.